न्यूजपेपर विद्यार्थ्यांनी कधीपासून वाचायला सुरुवात करावे असा एक प्रश्न पालकांनी विचारला आणि माझ्या मनात एक नव्या विचाराला सुरुवात झाली. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midastouch International Preschoolच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतोय. खरंच सांगू, न्यूजपेपर हे भविष्यातल्या MPSC, UPSC सारख्या सगळ्या परीक्षांची सर्वात महत्त्वाची तयारी आहे. म्हणून आपलं बच्चू अक्षर ओळख होण्याच्या अगोदरपासून बच्चूला न्यूजपेपर वाचायला सुरुवात करा. होतं असं ना की तुम्ही म्हणाल, अहो 3.5 वर्षाचं बाळ काय न्यूजपेपर वाचायला सांगता तुम्ही त्याला. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही पहिले न्यूजपेपर सुरुवात करा, तुम्ही वाचायला सुरुवात करा आणि मग त्याच्यातल्या बॅड न्यूज आणि गुड न्यूज तुम्ही सिलेक्ट करा. कारण एक वर्तमानपत्र हातात घेतलं की खून, अपघात, भ्रष्टाचार अशा बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये येतात. या गोष्टी बाजूला ठेवून जरा सुरुवातीला आपण या बच्चूंच्यावर फोकस करूया की चांगल्या चांगल्या गोष्टी कशा आहेत. आपले भारताचे पंतप्रधान रशियाला गेले, रशियाच्या राष्ट्राध्यक्षासोबत भेटत आहेत, तेव्हाचा फोटो दाखवा आणि सांगा, हे बघा आपल्या देशाचे पंतप्रधान Narendra Modi आणि हे रशियाचे राष्ट्राध्यक्ष Vladimir Putin. Vladimir पुतीनचा चेहरा त्याच्या मेंदूवर कोरला जाईल. ते रशियाचे राष्ट्राध्यक्ष आहेत हा पार्ट कोरला जाईल. आणि हे दोन मोठे माणसं एकमेकांना भेटत असतात हेही कोरलं जाईल. आणि जेव्हा खूप मोठी माणसं एकमेकाला भेटत असतात तेव्हा त्याची न्यूज होते, हेही त्याच्या लक्षात यायला मदत होईल. खूप छोटासा संस्कार आहे हा, पण तरीही आपण करणं गरजेचं आहे. आता समजा नवरात्र उत्सव येतो आहे, तर नवरात्रीमध्ये कशा प्रकारचे देखावे सगळ्या नवरात्र उत्सवात साजरे केले जात आहेत. बंगालमध्ये खूप सुंदर उत्सव होतो आणि या उत्सवात काही सामाजिक देखावे पण होतात. मग कोणता देखावा कोणता सामाजिक भान ठेवून केला गेला आहे याबद्दल त्याच्याशी एखाद्या मिनिटावर चर्चा करा, म्हणजे त्याच्या लक्षात यायला सुरुवात होईल की परमेश्वरी कार्याबरोबर एक सामाजिक भान ठेवायला हवं आणि समाज सुधारण्यासाठी या देखाव्याचा उपयोग करायला हवा. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी आजपासूनच बालमनामध्ये कोरल्या गेल्या पाहिजेत. त्याचबरोबर आपल्याला दररोजच्या जीवनामध्ये ज्या बातम्या येतात त्याही गोष्टी त्यांना समजू द्या. पप्पा, हे एवढे रस्त्यावर खड्डे झाले आहेत नाशिकमध्ये, तर हे खड्डे बुजवण्याचं काम कोण करणार, कोण करायला पाहिजे, हेही त्याच्या मनामध्ये प्रश्न येऊ द्या. येत नसेल तर तू सांग बाळा, आपल्या घरामध्ये जर किराणा नसेल तर किराणा भरण्याचं काम कुणाकडे आहे? मग तो म्हणेल, पप्पा तुमच्याकडे आहे, मम्मीकडे आहे. भाजी आणली नसेल कोण करणार? मग मम्मी करणार. तर मग हे खड्डे कोण बुजवणार, हे रस्ते कोण स्वच्छ करणार, मग त्यासाठी कुटुंब प्रमुख कोण असला पाहिजे? या सगळ्या गोष्टीचा कुठंतरी त्याच्या डोक्यामध्ये एक छोटंसं बीज पेरलं जाणार आहे.
आणि याच पद्धतीनं विचार करून करून तो लक्षात घेईल की अरे, एक घर चालवणं जसं आहे तसंच एक देश चालवणं सुद्धा आहे. आणि हा व्यापकतेचा विचार त्याच्या मनामध्ये येईल. हळूहळू वसुधैव कुटुंबकमची भावना त्याच्यामध्ये निर्माण व्हायला सुरुवात होईल. एक छोटासा पेपर काय आपण विचार करतोय आणि हीच भावना हळूहळू किती मोठी होत जाती आहे हेही आपल्याला लक्षात येत राहील. आणि विशेष म्हणजे आपल्या मुलाला जेव्हा वाचायला यायला लागेल ना, तेव्हा तो एक एक अक्षर वाचायला लागेल, एक एक वाक्य वाचायला लागेल. जेवढं जास्त वाचेल, जेवढं जास्त ऐकेल, त्याचे उच्चार क्लिअर व्हायला मदत होतील, त्याची शब्दसंपदा वाढायला लागेल. कुठल्या विषयावरच्या लिखाणाच्या खाली कुठली वाक्य बोलावी हेही तो लक्षात घ्यायला लागेल. आणि या सगळ्या मोमेंटम त्याच्या आयुष्याला एक वेगळा आकार देणाऱ्या ठरतील. आणि हे सगळं मज्जा मज्जा म्हणून करायचं आहे, माहिती आहे, सगळं मज्जा मज्जा म्हणून करायचं आहे. दररोजचे एक 15 मिनिट लेकरासोबत पेपर घेऊन बसायचं आहे. मी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला ज्या बॅड न्यूज आहेत त्या करायच्या आहेत बाजूला. हळूहळू बच्चू जरा थोडासा मोठा झाला ना, तेव्हा हे पण सांगायला सुरुवात करायचं आहे, बाळा, हा रस्त्यावर झालेला ॲक्सिडेंट जो आहे ना, तो हेल्मेट न वापरल्यामुळं आहे, मोठ्या गाडीला सीट बेल्ट न वापरल्यामुळं आहे आणि वेगावर मर्यादा नसल्यामुळं आहे. हळूहळू हळूहळू जरा नंतर मोठे झाल्यावर थोडेसे ह्याही गोष्टी आपण सांगायला सुरुवात करू. कदाचित आपल्या जीवनातलं सामाजिक भान देणारं सर्वात बेस्ट जर कोण असेल तर प्रिंट मीडिया. म्हणून माझी तर विनंती आहे की तुम्हाला जेव्हा या टीव्हीवरच्या बातम्या तुम्ही लेकराला ऐकवण्यापेक्षा तुम्ही पेपरमधल्या बातम्या लेकराला ऐकवायला सुरुवात करा. या न्यूजपेपरनी खऱ्या अर्थानं क्रांती केली आहे. लोकमान्य टिळकांनी केसरी आणि मराठासारख्या न्यूजपेपरनी क्रांती केली आहे. मूकनायक आणि बहिष्कृत भारत यासारख्या वर्तमानपत्रांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी क्रांती केली आहे. अहो, समाजातल्या सर्वश्रेष्ठ लोकांनी या न्यूजपेपरनी क्रांती केली आहे. याच क्रांतीचा एक भाग आपल्या बच्चूला बनवूया आणि न्यूजपेपर दररोज वाचूया. एका नव्या विचाराला सुरुवात करूया. नमस्कार.